नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. मुंबई पुणे एक्सप्रेस वाहतूक कोंडीनंतर आता मुंबई नाशिक महामार्गावरही तीच परिस्थिती. मुंबई पुणे एक्सप्रेस वेवरील तब्बल 32 तासांच्या वाहतूक कोंडीच्या कटू अनुभवानंतर आता मुंबई नाशिक महामार्गावरही अशीच गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. आज मुंबई नाशिक महामार्गावर एक अवजड वाहन आणि एका कारचा अपघात झाला. या अपघातामुळे दोन्ही वाहनं रस्त्याच्या मधोमध आडवी झाल्यानं वाहतुकीची मोठी कोंडी झाली आहे. नाशिकहून मुंबईच्या दिशेने येणाऱ्या मार्गावर याचा थेट परिणाम झाला असून दृश्यावरून पाहता वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्यात. परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी झाली असून अनेक वाहनं गेल्या बऱ्याच वेळेपासून जागेवरच अडकून पडली आहेत. त्यामुळे वाहन चालक आणि प्रवाशांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागत आहे. अपघातग्रस्त वाहनं तात्काळ बाजूला करण्याचं काम सध्या युद्ध पातळीवर सुरू असल्याची माहिती समोर येते आहे, जेणेकरून मार्गावरील वाहतूक पूर्ववत करता येईल. मात्र ही वाहनं रस्त्यावरून हटवल्याशिवाय वाहतूक सुरळीत होण्याची शक्यता कमी आहे. या कोंडीमुळे प्रवासासाठी विलंब लागत असून नागरिकांना नियोजित ठिकाणी पोहोचण्यास अडचणी येत आहेत. मुंबई नाशिक महामार्गावरील प्रवाशांनी प्रवासाचं नियोजन करताना या वाहतूक कोंडीची नोंद घ्यावी असं सूचित केलं जात आहे.